राज्यात वादळी पावसाचे वातावरण कायम आहे. आज बहुतांश जिल्ह्यांमध्ये विजांसह हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी गारपीट होण्याचा हर हवामान विभागाचा इशारा आहे. पुणे, सातारा, सांगली, बीड, लातूर, धाराशिव येथे विजांचा कडकडाट आणि जोरदार वाऱ्यासह गारपीट होऊ शकते. वेगाने वाहणाऱ्या वाऱ्याचा वेग पन्नास ते साठ किलोमीटर प्रतितास राहण्याचा अंदाज आहे. विदर्भातील अमरावती, अकोला, चंद्रपूर आणि गडचिरोली येथे पुढील काही दिवस गारपीट होण्याची शक्यता आहे. कोकणात आज आणि उद्या काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात पुढील पाच दिवस पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक येथे गुरुवार आणि शुक्रवारी वादळी पाऊस होऊ शकतो. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड येथेही पुढील तीन दिवस पाऊस पडण्याचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ जिल्ह्यातही विजांसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवण्यात आलेली आहे. तसेच कोकण, मध्य महाराष्ट्रातही पावसाची शक्यता असल्याचे सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. मध्य महाराष्ट्रापासून केरळपर्यंत असलेला हवेचा कमी दाबाचा पट्टा विरून गेला आहे. यातच पावसाला पोषक हवामान असल्याने राज्यात अंशतः ढगाळ हवामान होत आहे. उन्हाची ताप वाढल्याने शुक्रवारी नागपूर, अकोला, चंद्रपूर, वर्धा, अमरावती येथे एकेचाळीस अंशापेक्षा जास्त तापमानाची नोंद झाली. तसेच जेऊर, परभणी, यवतमाळ, गडचिरोली, भंडारा, वाशिम येथे तापमान चाळीस अंशाच्या वर होते. ढगाळ हवामानामुळे उकाड्यात चांगलीच वाढ झाली असून दुपारच्या वेळी अंगाची लाहीलाही होत आहे. आज कमाल तापमानातील वाढ, उकाडा कायम राहण्याचा अंदाज आहे. मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सांगली आणि कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यात वादळी पावसाचा इशारा आहे. तर रत्नागिरी, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांसह पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. धन्यवाद.